हा बोल. नमस्ते मॅडम. नमस्ते दादा, नमस्कार.
दादा नमस्कार.
कशी बरी आहे तू? बॅनर कशी आहे?
बरे आहे, तुम्ही विसरले दादा आम्हाला.
वा रे वा.
या ठिकाणी उपस्थित माननीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब, मंत्री वन यांचं शब्दफुलांनी मनपूर्वक स्वागत आहे. समवेत माननीय अध्यक्ष जिल्हा परिषद पालघर आदरणीय श्री प्रकाशजी निकम साहेब. आणि आता आपण जात आहोत सन्माननीय मंत्री महोदय आदरणीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब यांचं स्वागत. माननीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब, मंत्री वने, महाराष्ट्र राज्य जिल्हा नियोजन समिती पालघर. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या स्वागतात, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या स्वागतात सहभागी होऊया. मनपूर्वक धन्यवाद. पुढील स्वागत जिल्हा परिषद पालघर यांनी करावं अशी विनंती करते. आदरणीय पागे साहेब करत आहेत. माननीय आमदार आहे. माननीय आमदार श्री राजनजी नाईक साहेब यांचं देखील मनपूर्वक स्वागत आहे. आणि संपन्न होत असताना मी विनंती करते पुढील लाभार्थ्यांना त्यांनी पुढे येऊन राहायचे. सर्वप्रथम सुरेश जाधव, रामू बुंधे, रुपेश रेंजर, कान्हा काटेला, लक्ष्मण काटेला. 87.90% इतक्या कामांना मंजुरी PWLचे मंजूर करण्याचे उद्दिष्ट दिलेले आहे. यापैकी प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना मंजुरी प्रमाणपत्र वितरण माननीय पालकमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न. यानंतर आरोग्य उपकेंद्र आणि उद्घाटन माननीय पालकमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
प्रधानमंत्री
चंद्र भोये साहेब, माननीय आमदार श्रीमती स्नेहा दुबे पंडित मॅडम, माननीय.
एक सूचना, या ठिकाणी फक्त सर्व सन्माननीय खाते प्रमुख यांनीच उपस्थित राहायचं आहे. पूर्वक स्वागत.
कमीत कमी 12-13 हजार मुलं शिक्षणापासून वंचित राहतील. त्यामुळे 8वी 9वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना येत्या 10 तारखेच्या DPDCची जी राज्याची बैठक होतील तिथे हे ते करण्यासाठी आपण प्रयत्न करावे, एवढी माझी मागणी आहे.
पालवे साहेब,
सोय ना विजेची सोय ना गटाराची सोय, बिनधास्तपणे त्या ठिकाणी बांधकाम चालू आहे. म्हणजे पालघरमध्येच नव्हे तर वसई महानगरपालिका क्षेत्रात सुद्धा नव्हे, ओव्हरऑल जिल्ह्यामध्ये. आणि त्यामुळे नियोजन नसल्यामुळे आज ही परिस्थिती झालेली आहे. अदरवाईज साहेब, तुम्हाला सांगतो की या आदिवासी भागामध्ये जे म्हणजे शहराला लागून जी गावं आहेत त्या ठिकाणी पेसा अंतर्गत ग्रामपंचायती आहे. त्या पेसा अंतर्गत ग्रामपंचायतीला पेसाचा हा पूर्ण अधिकार आहे, परंतु त्या ठिकाणी पेसाच्या कायद्याचा सुद्धा सरळ सरळ भंग केला जातो आणि त्याला त्या ठिकाणी तशा पद्धतीच्या त्या ठिकाणी परवानग्या दिल्या जातात. आणि दुर्दैवाने साहेब आज ही परिस्थिती निर्माण झाली. तर माझी आपली विनंती आहे की यापुढे भविष्य काळामध्ये हे जे बोईसर, पालघर वगैरे आपलं जे निसर्ग कायमस्वरूपी ठेवायचं असेल तर त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर मुंबई आली साहेब, मीरा भाईंदर किंवा आपलं काय तिथले बिल्डर येतात, बांधकाम करून जातात, निघून जातात आणि इथल्या स्थानिक लोकांना त्या ठिकाणी प्रचंड मनस्ताप करावा लागतो.
आता पालकमंत्री झालो, ठाणे इन्क्लुडिंग पालघर. त्या कालखंडामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये 5 लाख अनधिकृत इमले, इमले म्हणतो त्याला आपण इमले, आज ती संख्या साधारण कमी 35 लाखात गेली. किती? 35 लाख. म्हणजे सगळ्या महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामीण भागात सुद्धा. तत्कालीन ग्रामविकास मंत्री जयंतराव पाटील यांच्याबरोबर भिवंडीला एक राष्ट्रीय एका कार्यक्रमाचा शुभारंभ करताना मी जयंतरावांना म्हणलं की जसं नगरविकास खात्याला कायदा आणि नियमावली आहे तशी ग्रामविकास खात्याला सुद्धा कायदा नियमावली आहे, परंतु आपण सोयीस्कर गावामध्ये पूर्वेला मला वाटेल तेव्हा आपण वाढत बांधकाम करतो, उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, पुढे मागे, आणि ज्या ज्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये औद्योगिकरण आलं त्या ठिकाणी आलेल्या बाहेरच्या लोकांना राहण्याकरता जागा पाहिजे म्हणून, लोकांना भाडं मिळतं म्हणून त्या ठिकाणी चाली ठोकल्या गेल्या. एकूणच नगरविकास खातं आणि ग्रामविकास खातं ह्या अनुषंगानं शिस्तीचं पालन न झाल्यामुळे ह्या परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज मुंबईमध्ये मी गांभीर्यानं म्हणतो, मुंबईची लोकसंख्या 60% अनधिकृत बांधकामामध्ये आहे.
Niranjan, you may agree with me. म्हणजे 40% लोक अधिकृत आहेत आणि 60% अनधिकृत. आमच्या नवी मुंबईला, ज्या नवी मुंबईला देशात तिसरा नंबर मिळतो, राज्यात सातत्यानं पहिला नंबर मिळतो, I am not happy with it. आमच्या मूळ गावठाणामध्ये, गावठाणाच्या बाहेर, झोपडपट्ट्यामध्ये, पूर्वी झोपडपट्ट्या सिंगल होत्या, आता डबल टिबल, म्हणजे झोपडपट्ट्यामध्ये मल्टी स्टोरेज लोकांची अधिवास सुरू झालेला आहे. या समस्या आहेत, याविषयी निश्चितपणे राज्य शासन गंभीर आहे. भविष्यकाळामध्ये लोकांचं जीवन हे शास्त्रपूर्ण असलेल्या स्ट्रक्चरमध्ये राहावं अशा प्रकारचा अट्टास माननीय मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्री दोन्ही म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि आमचा सुद्धा आहे आणि आपला सगळ्यांचा सुद्धा आहे. कुठल्या तरी अशा दारिद्र्य वस्तीमध्ये जीवन जगावं ही कोणाची इच्छा नाही, पण राजेंद्रजी गावित आपण सांगितल्याप्रमाणे या भविष्यकाळामध्ये म्हणजे असं म्हणतात की तुम्ही बघा की काही ठिकाणी जिने उतरताना त्या कोनाड्यावर साईबाबाचा फोटो काढावा लागतो, नाहीतर पान खाणाऱ्यांची ती पिचकारी तिथे कोपऱ्यात. मी काय चुकीचं बोलतो का पंडितजी? पिचकारी म्हणजे ती एकदा एखाद्याने केलं का दुसरा, तिसरा, चौथा, तर there is no end to it. पण आपण सांगितलेली सूचना योग्य आहे की याच्या पुढे महानगरपालिका एकच वसई विरार आणि नगरपालिका पालघर, डहाणू, जव्हार आणि तीनच नगरपालिका तीनच आपल्याकडे नगरपंचायत. जरा मान्य खालच्या स्तरावर तुमच्या अखत्यारीत नगरपालिका येतात, ग्रामपंचायत, त्यांना तुम्ही सूचना द्या. आयुक्त महोदय त्या गोष्टीची नोंद घ्या. ओके, चला. मला
एकही काम पूर्ण करत नाही, परत परत त्याला टका मिळतो. दुसरी गोष्ट, जो बिलोमध्ये भरतो साहेब, बिलोमध्ये भरल्यानंतर 25% 30% हे लोक बिलोमध्ये भरतात. बिलोमध्ये भरल्यामुळे यांना काम मिळतो आणि काम मिळाल्यानंतर वर्ष 2 वर्ष हेच कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही आणि नंतर अधिकाऱ्यांची संगनमत करून परत जो 25% बिलो असतो तो ऍड केला जातो आणि परत 100% रक्कम किंवा त्याच्यापेक्षा जास्त रक्कम ही तो ठेकेदार घेतो. याच्यात सगळ्यांची संगनमत आहे, तर याची आपण चौकशी करावी.
सन्मान्य
पालघर यांच्या मार्फत दरवर्षी प्रकाशित केले जाणारे जिल्हा सामाजिक व आर्थिक समालोचन 2024 या पुस्तिकेचं अनावरण या ठिकाणी संपन्न होईल. माननीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या समवेत उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते.
दरम्यान या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीमार्फत पालघर जिल्ह्यातील विविध विभागांतर्गत असलेल्या वैयक्तिक लाभाच्या योजनांच्या पुस्तिकेचं अनावरण या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
सर, एक मिनिट.
मी विनंती करते, माननीय श्रीमती मोनिका रोकडे मॅम, जिल्हा सांख्यिकी अधिकारी यांनी कृपया पुढे यावं आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते केलं जाईल. मी विनंती करते. दरम्यान या ठिकाणी आदरणीय गणेश नाईक साहेब, सन्माननीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या पुस्तकाचं अनावरण या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर मी विनंती करते माननीय श्री सत्यमजी गांधी साहेब. जानेवारी 25 अखेरचा मिडलाईन असेसमेंट रिपोर्ट या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते अनावरित होत आहे, करण्यात येत आहे.
मला वय सांगितलं ना, वय ते काय बोलत नाही ना.